तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
सक्षम राष्ट्र, समर्पित भाजप या हॅशटॅग लाईनखाली भारतीय जनता पार्टी देशभरात काम करत असून तसे काहीसे धोरण राबवताना दिसत आहे. सध्या भाजप पक्षाकडून राज्यात सदस्य नोंदणी अभियान मोहीम हाती घेतल्याचं दिसत आहे. त्यानुसार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागलेत. रायगडच्या कर्जत तालुक्यात भाजप युवा मोर्चाकडून सदस्य नोंदणी अभियान मोहीम राबवण्यात आली असून या मोहिमेला तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. अनेक युवा आणि युवती या अभियानात सामील होताना दिसत आहेत.
प्रत्येक वेळी निवडणुका जवळ आल्या की भारतीय जनता पार्टीकडून नव्यानं मतदार सहभागाचा उपक्रम आखला जात असल्याचं समोर आलेलं आहे. याआधी 2024च्या निवडणुका लक्षात घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप युवा मोर्चाकडून 1 कोटी नवीन मतदारांपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट लक्ष ठेवून होतं. दरम्यान भाजपला महाराष्ट्र राज्यात 2024 विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालं. देशावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी भाजप लक्ष ठेवून आहे आणि म्हणूनच सक्षम राष्ट्र, समर्पित भाजप या हॅशटॅग लाईनखाली भारतीय जनता पार्टी देशभरात काम करताना दिसून येते. 2025 जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच भाजपनं एक मोहीम हाती घेतली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ते नगरपालिका निवडणुका भाजप डोळ्यासमोर ठेवून असून पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप देशात कमळ फुलवेल अशी ही अपेक्षा आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टीकडून राज्यभर सदस्य नोंदणी अभियान सुरू झालेलं आहे. रायगडच्या कर्जत तालुक्यात ही मोहीम सध्या भाजप युवा मोर्चाकडून प्रभावीपणे राबवली जाते आणि याला मोठा प्रतिसाद देखील मिळताना दिसून येतोय. नुकताच कर्जत कोकण ज्ञानपीठ विद्यालयात सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलं. यावेळी येथील युवा तरुण तरुणी सामील होताना दिसून आले. या अभियानासाठी भाजप युवा कर्जत तालुका अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर यांच्या नेतृत्वाखाली युवा सरचिटणीस अभिषेक तिवारी, कर्जत शहर सर्वेश गोगटे, खांडस विभाग पांडेश ऐनकर, समीर बोराडे, मनीष गुप्ता, शुभम शिंदे यांनी पुढाकार घेतला होता. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.